सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव शहरातील तीन पुतळे परिसर येथील रहिवासी राजेश शेगावकर यांनी बावीस वर्ष सैन्य दलात सेवा बजावून परत आल्यानंतर राजेश शंकर शेगावकर या जवानाचे शेगाव शहरात स्वागत नागरिकांनी जंगी मिरवणूक काढून केले. शेगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमधून ते संविधान चौक, सावता चौक, जुने महादेव मंदिर परिसरपासून त्यांच्या घरापर्यंत कुटुंबियांसह मिरवणूक काढल्यानंतर जंगी सत्कार सोहळा राबवून नागरिकांनी समाजासमोर नवा आदर्श दाखवून दिला. शेगाव येथील भूमिपुत्र राजेश शंकर शेगावकर सैन्य दलात कार्यरत होते. बावीस वर्ष त्यांनी सीमेवर राहून देशवासियांची सेवा केली. निवृत्तीनंतर शुक्रवारी ते गावी पोहोचताच नागरिकांनी गावातील मुख्य रस्त्याने शेगावकर कुटुंबियांची वाजत गाजत मिरवणूक काढली. गावातील महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन केल्यानंतर राजेश शेगावकर यांच्या नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.